नमस्कार सर्वांना, Surekha's Kitchen Magic या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मुगाच्या डाळीचं एकदम पौष्टिक मस्त असं वरण बनवूया फोडणीचं. तर मुगाची डाळ मी आधी शिजवून घेतलेली आहे. तेल गरम झालं की एक चमचा छोटा चमचा मोहरी, थोडंसं जिरं टाकलेत आणि बारीक कट केलेला लसूण टाकलेला आहे. मी असाच बारीक कट करून घेते, तुम्हाला हवं तर तुम्ही ठेचून घेऊ शकता. थोड्याशा मिरच्या टाकलेल्या आहेत मी तुकडे करून, छोट्या दोन मिरच्या. हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे आणि एक दोन चिमट हिंग टाकते मी, त्याने छान स्वाद येतो वरणाला. एक छोटा टोमॅटो पिकलेला बारीक कट केलेला तो पण टाकते. आता हे सगळं परतून घेते, छानपैकी परतून घ्यायचं. मुगाची डाळ मी आधीच भिजत ठेवली होती एक दहा पंधरा मिनटं, त्याच्यानंतर शिजवून घेतली. आणि काय झालं, मी आत्ता माझ्याकडे थोडीशी कोथिंबीर होती, जास्त नव्हती. मी आता फोडणीला कोथिंबीर टाकले आणि हळद टाकणार होते, तेवढ्यात कोणाचा तरी फोन आला, त्यामुळे तो व्हिडिओ रेकॉर्ड झालेला नाही आहे. आता हळद आणि कोथिंबीर टाकले, पण तो फोन आल्यामुळे झाला नाही थोडा वेळ व्हिडिओ, पण टाकले मी हळद आणि थोडीशी कोथिंबीर फोडणीला टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता शिजवलेली डाळ मुगाची, ही घरगुती डाळ आहे आपली, विकतची नाही आहे. आपल्या शेतातल्या मुग्या त्याची डाळ बनवलेली आहे घरीच. छानपैकी डाळ टाकली शिजलेली, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मस्तपैकी अशी उकळी येऊ द्यायची वरणाला एक दोन तीन मिनटं. आणि असं मस्त आता पौष्टिक एकदम मुगाच्या डाळीचं वरण, मुगाच्या घरच्या डाळीचं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. टेस्टला खूप छान लागतं आणि याने पित्त वगैरे काही होत नाही, तब्येतीला पण खायला पोटाला पण पचायला हलकं असतं. आणि या सर्वांचा उपवास होता, त्यामुळे मी सुक्कं वांगं पण केलं होतं, वरण केलं होतं. तर तुम्हाला वरणाची रेसिपी कशी वाटली सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छान भरपूर रेसिपी आहेत माझ्या चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघू शकता. तर मस्त मुगाच्या डाळीचं खमंग गरमागरम वरण खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आणि हे सुकं वांगं बनवलेलं आहे मी, याच्या दोन तीन रेसिपी आहेत माझ्या चॅनलवरती, तुम्ही बघू शकता. ऑलरेडी चॅनलवर आहेत, त्यामुळे मी नवीन रेसिपी काही बनवून टाकलेली नाही आहे. तुम्हाला पाहायची असेल तर चॅनल पाहू शकता. आणि आज उपवास होता त्यामुळे जेवायलाच बसलो होतो. हे मी लिंबाचं लोणचं बनवलं आहे आणि जवसाची चटणी, या दोन्ही रेसिपी माझ्या चॅनलवरती आहेत. वांग्याची पण रेसिपी आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.